राहणार आहे आणि 3 महिने 4 महिने या भागामध्ये केंद्रीय कार्यालय म्हणून ही एक आपल्या सर्वांसाठी जागा उपलब्ध राहणार आहे, म्हणून याचा नामोल्लेख हा केंद्रीय कार्यालय म्हणून या ठिकाणी केलेला आहे. आपल्या सर्वांना हे माहीतच आहे की निवडणुका आता जवळपास महानगरपालिकेचं आरक्षण जर सोडलं तर सर्वच आरक्षण जाहीर झाली. नगरपालिकेची झाली, जिल्हा परिषदची झाली, सभापती झाले, पंचायत समिती सभापती आरक्षण डिक्लेअर झाले, नगरपालिकेचे आपले अध्यक्षाचं आरक्षण जाहीर झालं, जिल्हा परिषदचं झालं. तेव्हा जवळपास आता मैदान क्लिअर झालेलं आहे की आरक्षण कुठे कुठे कसं राहणार आहे. आणि म्हणून दिवाळीचा पाडवा ह्याच्यापेक्षा अजून चांगला मुहूर्त असू शकत नाही की कार्यकर्ते हो, कामाला लागा, आता वेळ आलेली आहे आपल्याला न्याय द्यायची, आपल्याला पक्षाला ताकद द्यायची. तुमच्या सर्वांचे आभार आम्ही मानलेलेच आहेत. आपण सर्वांनी मिळून आम्हा पाचीच्या पाच आमदार, आपल्या जिल्ह्यातले 9च्या 9 युतीचे आमदार, भाजपचे 5 आमदार आणि 2 खासदार राज्यसभेचे, असे आपण आपल्या आशीर्वादाने आम्ही सर्वजण आज निवडून आलेलो आहोत. तुम्हा सर्वांची ताकद आहे. तुम्ही सर्वांनी मनावर घेतल्यानंतर या जिल्ह्यामध्ये वातावरण बदलायला वेळ लागत नाही. मागच्या निवडणुकीमध्ये या महानगरपालिकेमध्ये मी काँग्रेसमध्ये जरी असलो ते मला सांगायला हरकतच, महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मोठं यश कुठे मिळालं असेल तर नांदेड जिल्ह्यामध्ये मिळालं. आणि जवळपास 71 ते 72 आमदार आपले नगरसेवक नांदेड महानगरपालिकेमध्ये आम्ही निवडून आणले होते. मी पाहत होतो इथे बलवंतसिंग गाडीवाले दिसत आहेत, अजय बिशन दिसत आहेत, निमकर पाई आमच्या दिसत आहेत, येवनकर ताई त्या ठिकाणी दिसत आहेत, आमच्या मंगराणी त्या ठिकाणी दिसत आहेत. डझनभर आम्ही जवळ डझनभर म्हणण्याचा उद्देश एवढाच, एवढं बहुमत होतं आमच्याकडे की आमचे जवळपास 8-8, 9-9 महापौर झाले, नगरपालिकेला अध्यक्ष झाले आणि या जिल्ह्यामध्ये त्यावेळेस वातावरण आम्ही निर्माण केलं, करू शकलो. जनतेचा कौल होता. आणि मला खात्री आहे की आज आम्ही ज्या पद्धतीने, ज्या विचाराने आम्ही मोदी साहेबांच्या बरोबर आलेलो आहोत, आजही नांदेडमध्ये भाजपचा बालेकिल्ला आम्ही निर्माण करून दाखवू म्हणजे दाखवू. आणि मोठं यश आपल्या जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये सर्वात मोठा पक्ष हा भाजप राहणार आहे, हे मी या ठिकाणी मुद्दाम काही वेगळं सांगायची गरज आहे असं मला वाटत नाही. लोकांचे अर्ज येतात, बऱ्याच पक्षाकडे अर्ज घ्यायला माणसं नाहीत, आपल्याकडे अर्ज एकेका जागेसाठी 5-5, 10-10 अर्ज चाललेले आहेत. हे चिन्हच याचं आहे की वातावरण भाजपसाठी अनुकूल आहे. तुम्ही किती एकोप्याने काम करता, तुम्ही किती एका पद्धतीने एकत्र येऊन ताकद लावता. तिकीट एकालाच मिळालाय. एका मतदारसंघात जिल्हा परिषद एकच तिकीट, नगरपालिकेला एकच तिकीट, पंचायत समितीला 2 गट मध्ये 2 तिकीट, महानगरपालिका एका वॉर्डात प्रभागामध्ये 4 तिकीट. परंतु हे करत असताना सर्वांनीच उल्लेख केला, अभिजित गोपछडेंनी केला आणि तीच माझी भूमिका आहे, जो आवाज खालून येईल त्याला तिकीट दिलं पाहिजे. जो आवाज खालून निघेल, लोकांमधून येईल, या व्यक्तीला आम्हाला तिकीट द्यायचं. मला वाटतं 80% काम झालंय, 20% फक्त भाषणाचं काम शिल्लक राहणार. 80% लोकच निवडणूक उचलून धरतात. त्यामुळे मला काही तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही आहे. अर्ज करणं औपचारिकता आहे, अर्ज पाहून घेऊ कोण कोण आहेत काय काय, पण शेवटी मत लोकांचं काय आहे, लोक कोणाच्या बरोबर आहेत, लोकांची इच्छा काय, हा विषय पाहूनच तो निर्णय घेतला तर 100% यश मिळतं. हे माझा व्यक्तिगत अनुभव आहे. आणि त्यामुळे या जिल्ह्यामध्ये परिवर्तन घडवून आणण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय हे महत्वपूर्ण पाऊल राहणार आहे. आणि म्हणून मला कार्यकर्त्यांना विनंती आहे की जा मला जा मतदारसंघात जा, लोकांचा जनमताचा कौल काय बघा आणि मग येऊन आम्हाला सांगा की साहेब असं असं आहे, मला समर्थन आहे, किंवा मी यांच्यासाठी माघार घेतो साहेब, यांना तिकीट द्या, हरकत नाही, माझ्यापेक्षा हा चांगला राहणार आहे. शेवटी निवडून येणं महत्वाचं, तिकीट देणं काही महत्वाचं नाही आहे, निवडून येणं महत्वाचं आहे. आपल्या देशामध्ये नेतृत्व एकच आहे, one nation one election one leader. Narendra Modi आमच्या देशाचे नेते आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये आज आमच्याकडे देवेंद्र भाऊ देवाभाऊच्या माध्यमातून आणि आपले नेते राज्याचे प्रदेशचे भाजपाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण या दोघांच्या नेतृत्वावर ही जबाबदारी आहे की पंतप्रधानांचे हात मजबूत करायचे आहेत. देशामध्ये आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे, दोन्ही डबल इंजिन असल्यानंतर स्थानिक स्वराज्य मतदारसंघामध्ये सुद्धा ट्रिपल इंजिन, तिसरं इंजिन आपल्या इथून आणायचं, लक्षात ठेवा, तर आपल्या कामाला यश मिळणार आहे. आणि म्हणून मला आपल्याला एवढंच सांग, जबाबदारीने निर्णय घ्या. इकडे चालले, तिकडे चालले, तिकडे मिळतं का, तिकडे मिळतं का, इथं नाही तर तिकडे जाऊ, तिकडे नाही तर तिकडे जाऊ, असं काही भानगड करू नका. आणि शेवटी लोकही म्हणतात काय इकडे चाललंय आणि तिकडे चाललंय, तीन तीन चार चार पक्ष, लोकांना वाटते की हे काही अर्थ नाही.
मला वाटते की थोडा हा विचार करा. द्यायला भरपूर बसले आहेत, तिकडे नाही ते आमच्याकडे, आम्ही तिकीट देतो. हा कार्यक्रम सुद्धा काही ठिकाणी माणसं नाही त्यांच्याकडे, हा कार्यक्रम चालू आहे काही ठिकाणी. मला मुद्दाम सांगायचं आहे, या गडबडीमध्ये जाऊ नका, यातून काही साध्य होणार नाही. एकदा हा जगन्नाथाचा रथ निघाल्यानंतर जो रथात बसला तो यशाची पायरी गाठून पुढे झाल्याशिवाय राहणार नाही, आणि जो रथामध्ये नाही बसला तो चाकाखाली काय होईल त्याचं मी सांगू शकत नाही. म्हणून मला विनंती एवढीच करायची आहे की निर्णय असा गडबडीमध्ये घेऊ नका, साथ द्या, ताकदीने उतरा. आता चांगलं झालंय, आता महानगरपालिका कॉप होते, नगरपालिकेला कॉप होते, आता जिल्हा परिषदला सुद्धा कॉपची सोय किती? 5. म्हणजे गाजर दाखवत नाही, मी सांगतो. जिल्हा परिषदला सुद्धा नवीन कायद्यानुसार कॉप मेंबर करायचा आता तरतूद आपल्या सरकारने केलेली आहे. त्यामुळे मागच्या महापालिकेचे 5 कॉप दिले होते, यावेळेस सुद्धा बहुमत आणा, ज्याची संधी तिकडे नाही त्याला तिकडे देऊ, चिंता करू नका. पण काम करणाऱ्याला, ते म्हणतो, काम करणाऱ्याला संधी मिळेल. बिलकुल त्याच पद्धतीने विचार करून आपल्याला मित्र हो निर्णय घ्यायचा आहे. आज सगळ्यांनी मला श्रीकृष्ण करून टाकलं, मलाही वाटायला श्रीकृष्ण झालं असं वाटायला लागलं. मित्र हो, श्रीकृष्ण म्हणा, काय पैलवान म्हणा, काय म्हणायचं म्हणा, मी माझ्या जागेवरच आहे, चिंता करू नका. म्हणजे उपमा चांगली दिली, 2 मिनिटं बरं वाटलं, बरं ठीक आहे, चांगलं आहे, पण एवढं सोपं काम नाही आहे. तर मग श्रीकृष्ण बघल आम्ही चाललो, असं काही करू नका. मी एवढा सोपा माणूस नाही आहे. मला श्रीकृष्ण करून तुम्ही जर निघून गेलात तर मी तुम्हाला सोडणार नाही, तुम्हाला पकडून धरल्याशिवाय मी काही काम सोडणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे माझी जी टीम आहे ही व्यासपीठावरची, या सगळ्यांना मला मुद्दाम सूचित करायचं आहे, आपल्या सर्वांनी मेहनत करायची आहे, आपल्या भागातल्या कार्यकर्त्याला न्याय द्यायचा आहे. ठीक आहे, काही कुठे कमी जास्त झालं असेल, मागचं सगळं विसरून जायला पाहिजे. मागचं सगळं विसरून जाऊ, नव्याने सुरुवात करू आणि बघा वातावरण जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने डेव्हलप होऊन जाईल हे मला मुद्दाम आवर्जून सांगायचं आहे. लोक आहेत, लोकांची इच्छा आहे आपल्याला यायची. जनमत काय सांगते बघा, आणि जे जनमत ज्याच्या मागे आहे त्या माणसाला पुढे करू आपण, काय हरकत नाही. मला एखाद्या वेळेस माझ्याशी पटत नसेल त्याचं तरी काय हरकत नाही. मी एवढाच पाहणार आहे, हा माणूस भाजपचं नेतृत्व करून त्या ठिकाणी निवडून आणू शकेल का, एवढंच बघायचं, काहीच बघायचं नाही. त्यामुळे या सगळ्या पद्धतीने आपल्याला हा विचार करायचा आहे आणि आम्ही सर्वजण आमदार खासदार मिळून सगळीकडे काम करणार आहोत. गोपछडेजींची इच्छा आहे की त्यांना इतर ठिकाणी जायचं आहे. मागच्या वेळेस किनवटला होते, यावेळेस आपण जवळपास घेता येईल त्यांना, कुठे हातगाव वगैरे कुठे घेता येते.
परंतु त्यांचा स्वभाव असा आहे की ते कुठे फिट होतात, म्हणजे असं काही प्रॉब्लेम नाही आहे, हे महत्वाचं आहे. म्हणजे ते कुठेही फिट होतात, त्यामुळे त्यांना हदगाव दिलं काय आणि त्यांना अजून काय मतदारसंघ दिला काय, ते बरोबर त्या ठिकाणी वातावरण निर्माण करून लोक जोडण्याचं ते काम करण्याची कला त्यांच्यामध्ये आहे. त्यामुळे राज्यसभेमध्ये आम्ही दोघं एकत्र असतो, दोघं मिळून नांदेड जिल्ह्याच्या कामासंदर्भामध्ये प्रयत्न करत असतो. आणि तुम्हाला माहिती आहे, अनेक निर्णय जे केंद्रात होत आहेत, आम्ही सांगतो साहेब हे झालं पाहिजे, हे झालं पाहिजे, हे झालं पाहिजे, अमुक झालं पाहिजे, तमुक झालं पाहिजे. डबल इंजिन आमचं दोघांचं असतं नांदेड जिल्ह्यासाठी की कामं मार्गी लागले पाहिजे. आणि मग ताकद, ही ताकद लक्षात ठेवा. या संस्था जर तुम्ही चुकून सोडून दिल्या तर मग मात्र सांगू नका की साहेब आम्हाला निधी मिळत नाहीये, हे काम होत नाही, ते काम होत नाही. आता पुढच्या 5 वर्षासाठी तुमच्या सगळ्या भागाच्या विकासात्मक कामं करायची असतील तर बॉडी आपली आली पाहिजे. ही बॉडी जर आपली आली तर मग तुम्हाला सांगायची गरज नाही. अरे आपले ठराव 10-10 मिनिटात आम्ही कधी वाद होऊ दिलेच नाहीत. मागच्या कालावधीमध्ये वाद कधी होऊ दिले नाहीत. हे सगळे कालावधीमध्ये मग आपण एक मताने निर्णय घेतले, सगळे निर्णय 15 मिनिटात 10-10 मिनिटात जीवी संपायची अशा प्रकारची परिस्थिती. त्यामुळे मला एवढं सांगायचं आहे, थोडंसं विचार विनिमय करून शांत मनाने, आलेली संधी पुन्हा मिळत नसते, 5 वर्ष वाट पाहावं लागते. आणि म्हणून मला एवढं सांगायचं, जे काही विरोधात बोलतात मला काही त्याचं मी तर म्हणतो की मी नाव सुद्धा घेत नाही. तर त्यांचं भांडवलच तेवढं आहे की आम्हाला विरोध करून माणसं विरोधक एकत्र करायचं, ही स्ट्रॅटेजी जुनी झाली आता. मला वाटत नाही नांदेड जिल्ह्याने हा निर्णय घेतला पाहिजे. नकारात्मक बोलणाऱ्या माणसाला उभं करायचं नाही, पॉझिटिव्ह बोलणाऱ्या पक्षाला साथ दिली पाहिजे. आणि भाजपा पॉझिटिव्ह विचार करूनच जिल्ह्याला न्याय देऊ शकतो. निगेटिव्ह बोलून, शिव्या देऊन सर्व विरोधक एकत्र आणायचे आणि काहीतरी उभं करायला दाखवण्याचा प्रयत्न करायचा, पण जनतेला मान्य आहे का? मला वाटत नाही. जनतेला इतरांना शिव्या दिल्यामुळे त्यांना मतं मिळतील. हे जे गणित आतापर्यंत चालायचं हे यावेळेस मोडून काढलं पाहिजे, तुम्ही दाखवून दिलं पाहिजे. पॉझिटिव्ह बोला, तुम्ही काय केलं हे सांगा, आणि पुढच्या 5 वर्षात तुमच्या मनामध्ये काय तुमचं विजन आहे, पुढच्या 5 वर्षात तुम्हाला काय करायचं आहे मराठवाड्यासाठी, नांदेडसाठी, याच्यावर बोलू आपण. पण नुसत्या शिव्या द्यायच्या यातून काही साध्य होणार नाही. आणि जनतेला मी आवाहन करून अपील करेन की निवडणुकीमध्ये नकारात्मक प्रचार करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला, पक्षाला मतदान अजिबात करायचं नाही, हे सांगून तुम्ही सुद्धा कामाला लागलं पाहिजे. मला मुद्दाम सांगितलं बिलकुल. तर दुसऱ्या शिव्या देत राहायच्या आणि किती वर्ष लुबाडणार तुम्ही? किती वर्ष लोकांना सांगणार की असं करा, तसं करा, अमुक करा, यांच्या इतर मतदान देऊ नका, यांचं काय काहीच नाही, अमुक नाही, तमुक नाही. तुम्ही काय केलं आणि तुम्ही काय करणार हे बोला आणि मग मतं मागा, नाही तर आमच्याकडे मतं मागायला येऊ नका. ही अतिशय बिलकुल रोखठोक भूमिका आपण सर्वांनी वातावरण निर्माण केलं पाहिजे की निगेटिव्ह नाही, पॉझिटिव्ह बोला, काहीतरी पॉझिटिव्ह बोला आणि जिल्ह्यासाठी काय करणार आहात यासाठी आपण भाष्य केलं पाहिजे. भाजपाला ही चांगली संधी आहे.
आजपर्यंत भाजपला जे काही ताकद मिळत होती ती थोडीफार कमी होते, मान्यच करावं लागेल. पण मला सांगायला आनंद आहे की जो काही जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे, हे भाजपचं उगवतं पीक आपल्याला पाहायला मिळतंय. किती मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आज लोक आले फक्त कार्यालयाच्या ओपनिंगला. ते कार्यालय हे तुमच्यासाठी विचारपीठ राहणारी जागा राहणार, तुम्हाला हक्काची जागा, इथे बसायला, ऐकायला. आपलं नवीन कार्यालय त्या ठिकाणी बांधकाम सुरू होत आहे आता, बाकी थोडंफार शिल्लक राहिलंय, ते 5-6 महिने ते काम पूर्ण होईल. परंतु निवडणुकीच्या कालावधीमध्ये तुम्हाला बसायला जागा पाहिजे, भेटायला जागा पाहिजे, म्हणून या जागेची निवड अमर राजूरकर यांनी सुचवलं आणि सर्वांनी मान्य केलं की आपण करणार आहोत. आम्ही निवडणुकीची तयारी चांगल्या पद्धतीने सुरू केली आहे. अर्ज प्राप्त होत आहेत. ती अर्जाची तारीख आम्ही शेवटची ठेवली नाही, पण एक 10-12 दिवसानंतर पुन्हा आढावा घेऊ की किती अर्ज आहेत, काय आहेत. त्याचबरोबर आम्ही आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्याला, मतदारसंघाच्या प्रत्येक तालुक्यात एक एक सभा तरी झाली पाहिजे. सुरुवात आम्ही माहूरपासून केली. भीमराव केराम साहेब एक ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्या मतदारसंघात माहूरला केली. 3 तारखेला आम्ही सभा ठेवली आहे किनवटला, सॉरी 3 तारखेला देगलूरला आहे. 3 तारखेला सायंकाळी 4 वाजता देगलूरला आहे आणि 5 तारखेला 4 वाजता किनवटला आहे. 3ला देगलूर, 5ला किनवट आणि बाकीचे आमदार जे तारखा देतील त्या तारखेप्रमाणे आम्ही या 8 ते 10 दिवसामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक वैचारिक स्थिती, उमेदवाराची सभा राहणार नाही, एक पक्षाची सभा राहणार आहे की ज्या बैठकीमध्ये पक्षाचं एकंदरीत वातावरण, कार्यकर्त्यांचा उत्साह लक्षात घेता आपली सभा त्या मतदारसंघात झाली पाहिजे, आपला विचार जनतेपर्यंत गेला पाहिजे, शासनाने घेतलेले अनेक निर्णय लोकांपर्यंत पोहोचवता आले पाहिजेत. मग ते विकसित भारताची कल्पना असो, जिल्ह्याच्या विकासाचे विषय असो, महाराष्ट्रात अतिवृष्टीच्या बाबतीत सरकारने घेतलेले निर्णय असो, हे सगळे निर्णय आणि पुढे काय वाटचाल करायची आहे, मराठवाड्याच्या विकासासाठी काय करायचंय, नांदेडसाठी काय करायचंय, एक पुढचा रोडमॅप, एक पुढचं विजन, एक पुढच्या 5 वर्षाचा कार्यक्रम हा काय असावा, काय असलं पाहिजे, या दृष्टिकोनातून ह्या सगळ्या सभा आम्ही पाचही ठिकाणी करणार आहोत. ते मला पूर्ण 9च्या 9 मतदारसंघात आम्ही करणार आहोत, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. त्यामुळे ह्याही सभा यशस्वी आपण सर्वांनी कराव्यात. ज्या ज्या भागातील लोक त्यांनी प्रत्येक आता बाकी सगळं सोडून द्या, साहेब रोड नाही, नाली नाही, अमुक नाही, तमुक नाही, ते बंद करा, 3 महिने काहीच नाही करायचं आपल्याला, नाही म्हणत नाही मी, आता करायचं नाही, आता 3 महिने फक्त निवडणूक. 3 महिने काही एखादं महत्वाचं असेल तर लक्ष घालू आपण, एखादं फारच महत्वाचं काम आहे, अर्जंट आहे, केलं पाहिजे, ठीक आहे. तर तेच रोज घेऊन मला साहेब आता नालीच करावं लागते, रस्ताच करावा लागते, आता पुढे पाऊस उघडला आहे, माझं विनंती एवढीच, हे काम होत राहतील. या 3 महिन्यामध्ये निवडणुकीचा एकच आपल्याला प्रायोरिटी, बाकी काही कामं सोडून द्या, निवडणुकीचा अजेंडा घेऊन कामाला लागा. एकाही माणसाने इकडे यायचं नाही, सगळ्यांनी त्या त्या गावा प्रत्येक गाव पिंजून काढलं पाहिजे. सोशल मीडियावर आपल्या लोकांनी सुद्धा भर दिला पाहिजे. खोटा नाटा प्रचार करणारा चोख उत्तर, जी मंडळी सोशल मीडियाचं काम पाहते त्यांना मी आवाहन करणार आहे की त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यवस्थितपणे आपली बाजू पॉझिटिव्हली मांडली पाहिजे. आपला अजेंडा त्यांनी ठरवलं तर काही ठरवायची गरज नाही, आपला अजेंडा आपण ठरवला पाहिजे, आमची काय भूमिका आहे. आणि मला एवढं सांगायचं आहे की आपली भूमिका पॉझिटिव्ह ठेवा. आलेल्या चुकीचा अपप्रचार जो चालू आहे त्याला खोडून काढून वस्तुस्थिती लोकांसमोर मांडा आणि अशाच पद्धतीने आपल्याला याचा विचार केला पाहिजे अशी मला सांगायचं आहे. आणि शेवटचा विषय पदवीधर मतदारसंघाची निवड आहे. आणि कोडगे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कुठल्याही आम्ही युतीची निर्णय घेतलेला नाही. भाजपाचा उमेदवार लढवायची भूमिका आपल्या केंद्रीय नेतृत्वाने घेतलेली आहे. आणि त्यामुळे ज्यांना ज्यांना ऐका ऐका ज्यांना ज्यांना जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिका, पंचायत समिती लढवायची असेल त्यांनी किती मेंबरशिप केली हे पण त्याला काही गुण दिले आम्ही, यांनी एवढे दिले तर मग त्याला त्याचा विचार करायला आपल्याला हरकत नाही. आणि ज्यांनी एकही दिलं नाही त्याचा अर्ज बाजूला ठेवला जाईल, त्याचा विचार नंतर करू. पण पहिला विचार कोणाचा करू? ज्यांनी मेंबरशिप केली की तुम्ही लिहा की आम्ही माझ्या मतदारसंघ जिल्ह्यामध्ये, मतदारसंघात, तालुक्यात, शहरामध्ये एवढी नावं आम्ही पदवीधरची नोंदवलेली आहेत. आणि मी सिरियस सांगतो, गप्पा मारतो नाही. ज्यांनी मेंबरशिप केली त्याचा विचार नक्की, त्याचा नंबर थोडा वर जाईल, थोडासा जाईल, पण थोडासा जाईल. त्याच्यामुळे आम्हाला कळेल की बुवा ह्यांनी मेंबर केले, मग याचा विचार केला पाहिजे. आणि यांची मेंबरशिप केली नाही तर पुढच्या वर्षी झाला पाहिजे, पुढच्या इलेक्शनला झाला पाहिजे, असं काहीतरी विचार कर त्याला. त्यामुळे आपणच विचार करा आणि त्या पद्धतीने ह्या सगळ्या नोंदीचा विचार करा. आणि ज्यांना ज्यांना अर्ज करायचे तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तुम्हाला सगळी माहिती पाठवलेली आहे, अर्ज डाउनलोड करू शकता, इथे दाखल करू शकता. आणि तो अर्ज मग सगळे घेतल्यानंतर सर्व आमदारांनी बसू एकत्र आणि कोणी, आणि मग कोणाकोणाचे अर्ज आहेत तिथून प्रदेशलाही कळवावं लागेल किती अर्ज आहेत, कोणाचे अर्ज आहेत, मतदारसंघात काय आहे, कसे माहिती घेऊ. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करा. दुपारची वेळ झालेली आहे, खरं म्हणजे जेवणाची वेळ होती पण फराळ चालून जाईल, हरकत नाही, पुढच्या वेळेस जेवण द्या. त्यामुळे आज 1:30 वाजला आहे, अधिक वेळ मी घेत नाही, पुढे दुसऱ्या कार्यक्रमाला जायचं आहे. परंतु आपल्या सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो, पाडव्याच्याही मनपूर्वक शुभेच्छा देतो. आमदार महोदयांचे आभार मानतो की सर्वच आमदार एकजूट जी भाजपची आहे ही एकजूट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की जिल्ह्यातले आमदार, खासदार सर्वजण या ठिकाणी आज आलेले आहेत. सर्वांचे धन्यवाद मानतो, आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.